जगणे. प्रत्येकाचे चालत राहणे आपुल्या वाटी निघून जाणे. प्रत्येकाचे चालत राहणे आपुल्या वाटी निघून जाणे, यास नाही तर मग नेमकं कशास म्हणावं जगणे? व्यक्ती असो वा वस्तू प्रत्येकास निरखून पाहणे. व्यक्ती असो वा वस्तू प्रत्येकास निरखून पाहणे, यास नाही तर मग नेमकं कशास म्हणावं जगणे? विधिलिखित जे कर्म असे आपल्या हातून तेच घडणे. विधिलिखित जे कर्म असे आपुल्या हातून तेच घडणे, यास नाही तर मग नेमकं कशास म्हणावं जगणे? दुःखांना पुन्हा पुन्हा झेलून उदास व निराशा वाटणे. दुःखांना पुन्हा पुन्हा झेलून उदास व निराशा वाटणे, यास नाही तर मग नेमकं कशास म्हणावं जगणे? पण काही हाती नसतानाही शून्यातून उभं राहणे. पण काही हाती नसतानाही शून्यातून उभं राहणे, यास नाही तर मग नेमकं कशास म्हणावं जगणे? अन मग नाही म्हणता म्हणता सारं काही करून दाखवणे. अन मग नाही म्हणता म्हणता सारं काही करून दाखवणे, यास नाही तर मग नेमकं कशास म्हणावं जगणे? यास नाही तर मग नेमकं कशास म्हणावं जगणे?